आदिवासींच्या 17 संवर्गाच्या पेसा भरतीसाठी सुरू असलेल्या आंदोलनाच्या 28व्या दिवशी 13 जिल्ह्यातून आदिवासी बांधवांनी एकत्रित येत तपोवनातून भव्य मोर्चा काढत आदिवासी विकास भवन समोर ठिय्या आंदोलन केले. या आंदोलनामध्ये 5 दिवसापासून उपोषणाला बसलेले कॉम्रेड माजी आमदार JP Gavit, Bhaskar Gavit, Chintaman Gavit यांनी आदिवासी विकास भवन समोर उपस्थित सर्व आदिवासी बांधवांना न्याय मिळेपर्यंत माघार घेणार नसल्याची माहिती दिली.
आपल्या सबंध महाराष्ट्रातून जे आदिवासी आलेले आहेत त्यांना मध्ये उतरलेले, ज्याने आता आपल्याला आपलं मनोगत व्यक्त केलं, ही परिस्थिती सगळीकडे आहे. 15 तालुक्यामध्ये 15 तलाठी आहेत आणि तलाठ्यांचे सध्या 34 आहेत. ही सगळीकडे परिस्थिती आहे. आणि मग आमचं म्हणणं हे प्रशासनाचं इकडे तिकडे होईल, पण जे शिक्षणाचं आहे, जी मुलं आमची भविष्यातलं म्हणजे आमचं भविष्य आहे, त्या मुलांना, लहान लहान मुलांना जो पाचवी पहिली पर्यंत त्या वर्गामध्ये ते शिकतात, तिथं त्यांची म्हणजे सस्यावर होते, तिथं त्यांचं आयुष्य बर्बाद होत आहे, तिथं ते मुलं शिक्षणाच्या प्रवाहातून बाजूला जातात. कारण एक शिक्षक काय ब्रह्मदेव नाही, सगळ्या 30-35 मुलांना तो शिकवू शकतो. पण जी मुले 1 तारखेला आपल्या इथे त्या मुलांच्या मागण्या काय होत्या की आम्हाला ज्या 17 संवर्गामध्ये भरती होती त्या भरतीमध्ये बोलवलं, सरकारच्या जाहिरातीप्रमाणे यांनी अर्ज केले, त्याच्यामध्ये महाराष्ट्रातील इतर उमेदवाराबरोबर त्यांच्याही अर्ज पात्र ठरवले, काही जे अपात्र झाले असतील, एक रिटायर आहे आपला बीबी, ही आदिवासी भागातील ज्या नोकऱ्या आहेत त्या नोकऱ्यामध्ये आम्हाला जागा द्या की आदिवासींना भरतीपासून रोखा किंवा आदिवासीच्या भरतीला आम्ही स्टे दिलेला आहे, कुठलाही सुनावणी पण झालेली नाही त्याची. तरी ज्या दिवशी 13 ऑक्टोबरला रीट दाखल झाला दिल्लीला, त्याच वेळेस 13 ऑक्टोबरला तिथं अरे एका दिवशी या सामान्य प्रशासनाला कळलं कसं?
जी ऍक्शन होते दिल्लीला, एकदम 2 मिनिटामध्ये तो इथं दुसरा त्या ठिकाणी शिक्षक आहे 3 किंवा 4. ही गोष्ट बरोबर आहे की नाही? ही संबंध महाराष्ट्राच्या आदिवासी परिसरामध्ये आहे.
1 ऑगस्टपासून आदिवासींच्या पेसा 17 संवर्गाच्या भरतीला राज्य शासनाने दिलेल्या स्थगितीच्या अनुषंगाने आमरण उपोषण, अन्नत्याग, साखळी उपोषण सुरू आहे. यासाठी वेळोवेळी चर्चा बैठका शिष्टमंडळाकडून घेण्यात आल्या, मात्र कुठलाही तोडगा न निघाल्याने अखेर आदिवासी बांधवांनी तपोवनातून भव्य मोर्चा काढत जोरदार घोषणाबाजी केली. आदिवासी विकास भवनसमोर आदिवासी बांधवांनी न्याय न मिळाल्यास नॅशनल हायवे जाम करण्याचा इशारा दिल्यानंतर आदिवासी विकास मंत्री यांनी 28 दिवसानंतर उपोषणकर्ते तसेच आंदोलनकर्त्यांच्या शिष्टमंडळाची भेट घेऊन चर्चा केली. पेसा भरतीसाठी मंत्रालयात बैठकीचं आयोजन करून तोडगा काढणार असल्याचं आश्वासन यावेळी मंत्री गावित यांनी दिल्यानंतर आदिवासींनी तात्पुरता हा ठिय्या मागे घेतला असला तरीही न्याय न मिळाल्यास हे आंदोलन आणखी तीव्र स्वरूपाचं होणार असल्याचा इशाराही देण्यात आलाय. Star 24 Fast News साठी दीपक आंभोरे सह गौरव पाटील, नाशिक.